नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वामीमय पूनम या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत. आज पुन्हा एकदा आलेले आहे तुमच्यासाठी एक महत्त्वाचा व्हिडिओ घेऊन, ज्यामध्ये आपल्याला सांगितले जाईल की तुमच्या घरात सुख नसणे, शांती नसणे, संतती नसणे, पैसा नसणे यामुळे तुम्ही त्रस्त झालेले आहात आणि तुमचे नशीब तुमच्या बाजूने नाही आहे, तुमच्या घरात लक्ष्मी वास करत नाही, तुमच्या घरात शांती नाही आहे, तुमच्या घरातील आनंदाला ग्रहण लागलेले आहे आणि कोणतेच काम तुमचे व्यवस्थितरित्या पार पडत नाही. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आम्ही काही माहिती देणार आहोत. ज्या महिला रात्री आपल्या पतीसोबत झोपतात त्यांच्यासाठी माहिती खूपच महत्त्वाची आहे. मित्रांनो, ज्या स्त्री आपल्या पतीवर रागवतात किंवा पतीसोबत झोपत नाही तर त्यांनी हा व्हिडिओ अजिबात दुर्लक्ष करू नये. चला व्हिडिओला सुरुवात करूया. त्याआधी हे लक्ष्मी माता, जे कोणी तुमच्या चॅनलला सबस्क्राईब करेल त्यांच्या घरात धनाची कमतरता भासू नये आणि त्यांचे कुटुंब सदैव आनंदी, हसतमुखाने समृद्ध राहावं. एका गावात एक गरीब शेठ राहत होता. होय, गरीब शेठ. तुम्ही विचार करत असाल की शेठ होता आणि तो गरीब, हे दोन परस्पर विरोधी शब्द आहेत, एकत्र कसे? तर बघा, हा सगळा नशिबाचा खेळ आहे. मित्रांनो, प्रत्येक व्यक्तीच्या आयुष्यात चढ उतार येत असतो. तसेच दीनानाथ शेठ हे देखील एकेकाळी खूप श्रीमंत होते आणि ते पुष्कळ धर्म आणि सत्कर्म करत असत. पण काळ बदलला आणि त्यांच्या हळूहळू आपली संपत्ती गमावली. शेवटी अशा टप्प्यावर पोहोचली की लोक त्याला गरीब शेठ नावाने ओळखू लागले. पण ते म्हणतात ना, नक्की आपल्याला कर्माची फळे लवकरच मिळत असतात का उशिरा होईना मिळतच असतात. तर गरीब शेठसोबत होणारच ते होतं. ज्या गावात हा शेठ राहत असे तिथे एका राजाने घोषणा केली की ज्याने चांगले काम केले आहे त्याच्या चांगल्या कर्माची मोजणी करावी आणि त्या बदल्यात राजाकडून जो काही सन्मान मिळेल तो घ्यावा. ही घोषणा चर्चा पत्नीने ऐकली आणि शेठच्या पत्नीला खूपच आनंद झाला. त्यानंतर आपले पूर्ण दिवस जे आहेत तर ते परत येतील असे शेठच्या बायकोला वाटू लागले आणि शेठला तिने हे सर्व सांगितले. तर आपल्याला खूप मोठे बक्षीस मिळावं आणि आपल्या सत्कर्माची यादी खूपच मोठी आहे. दुसऱ्या दिवशी शेठ ही पहाटे 4 भाकरीसोबत घेतल्या आणि राजाच्या मुलाकडे निघाला. शेठच्या घरापासून राजाचा वाडा बराच दूर होता. प्रवास लांबचा होता. अर्ध्या वाटेवर पोचल्यावर शेठ खूप थकलेला आणि विश्रांतीसाठी एका झाडाच्या सावलीत बसलेला होता. आणलेल्या भाकरी खाण्याचा विचार करू लागला. शेठ जेवायचा विचार करत होता तेवढ्यात अचानक एक गाय आणि तिचे 2 बछडे त्यांच्या समोर आले. शेठच्या हातातल्या भाकरी पाहून गाय आणि तिचं वासरू त्यांच्यासमोर येऊन उभं राहिलं आणि त्यांच्याकडे पाहून शेठला समजलं की ती भुकेली आहे.
आणि शेठकडे खायला मागत आहे. शेठच्या चांगल्या दिवसात शेठकडे अनेक गायी होत्या. त्यामुळे शेठला गायीची वागणूक चांगलीच माहीत होती. जरी शेठची परिस्थिती आता चांगली नव्हती, पण शेठचा स्वभाव अजिबातच बदलला नव्हता. तो आधीच दानशूर होता. त्यामुळे त्याला गायीची कीव आली आणि त्याने ते बांधून आणलेली भाकरी दोन भाकऱ्या गायीला खायला दिल्या. दोन भाकऱ्या खाऊन काही क्षणातच गाय पुन्हा शेठकडे पाहू लागली. तेव्हा शेठला वाटले की ही गाय खूपच भुकेली आहे. ह्या गायीला तिच्या दोन बछड्यांना दूध पाजावे लागेल, तर त्या दोन भाकरी तिच्या काय होणार? शेठने सोबत उरलेल्या दोन भाकरीही गायीला खायला दिल्या आणि जवळच्या तलावाचे फक्त पाणी पिऊन शेठ आपल्या प्रवासाला निघाला. शेठ राजाच्या दरबारात पोहोचल्यावर राजाने संपूर्ण दरबारासमोर शेठला त्याचे नाव विचारले आणि त्याच्या चांगल्या कर्माबद्दल सांगण्यास सांगितले. शेठ राजाला त्याच्या कृत्याबद्दल सांगू लागला. शेठ म्हणाले, महाराज, मी अनेक भुकेल्यांना जेवण दिले आहे, अनेक मंदिरात दान केले आहे, अनेक निराधारांना आसरा दिला आहे, अनेक तीर्थक्षेत्रांना भेटी दिल्या आहेत, त्यांनी शेकडो संतांची केलेली सेवा आणि अशी डझनभर अनेक कामे मी केलेली आहे. महाराज, ही माझी अनेक सत्कर्मे आहेत, त्याबद्दल तुम्हाला हवे ते बक्षीस द्या. थोडा वेळ विचार करून राजा म्हणाला, तुमच्याकडे अजून काही सत्कर्म असतील तर सांगा, कारण तुम्ही मला जे काही सांगितले आहे ते मी सत्कर्म म्हणून गिनत नाही. जे राजा बोलला ते ऐकून शेठला खूपच आश्चर्य वाटले. शेठ हात जोडून राजाला म्हणाला, जर मी सांगितलेली ही कर्म सत्कर्म किंवा पुण्यकर्म वाटत नसतील तर माझ्या बाकीच्या कर्मांचा उल्लेख करणे व्यर्थ आहे. तुम्ही मला परवानगी द्या, मी परत जातो. जेव्हा शेठ दरबारातून निघून लागला तेव्हा राजाचा एक दरबारी राजवाड्यात आला आणि काहीतरी बोलला. ते ऐकून राजाने शेठला पुन्हा दरबारात बोलवले. राजा म्हणाला, तू आज जे चांगले काम केले आहेस ते सांगितले नाही. शेठ म्हणाले, महाराज, आज मी कोणतेही चांगले काम केले नाही. मग तुम्हाला काय सांगू? राजाने त्याच्या दरबारात उभे राहून संपूर्ण घटना सांगण्यास सांगितले. त्याने राजाला त्याच्याबद्दल सांगितले होते. दरबारी उभा राहिला आणि म्हणाला, महाराज, मी सांगितल्याप्रमाणे मी त्याच गावात राहतो जिथे हा शेठ आराम करायला बसला होता. तिथे मी पाहिलं की त्याने त्याच्याजवळचे सर्व अन्न गायीला कसे दिले आणि तो स्वतः न खाता फक्त पाणी पिऊन उपाशी राहिला. राजा काय बोलतो हे शेठच्या लक्षात आले. तेव्हा शेठ राजाला म्हणाला, प्राण्याला खायला घालण्यात काय पुण्य आहे, हे आपले काम आहे. राजा शेठला म्हणाला, माझ्या महान गुरुजींनी सांगितल्याप्रमाणे मी ती कामे पुण्य कर्म मानतो जी खऱ्या निस्वार्थ भावनेने केलेली असतात. म्हणूनच तुम्ही आज जे काम केलेलं ते सर्वोत्कृष्ट होते. त्यासाठी तुम्ही खरोखर बक्षीस पात्र आहात. त्यानंतर राजाने त्या शेठला आपल्या सर्वात विश्वासू सेवकाचे पद दिले. आता शेठला त्या राजाच्या दरबारात बसण्याची संधी मिळाली होती. त्याला खूप आनंद झाला होता. त्याच्या पत्नीला सांगितले, आज सुदैवाने राजाने मला खूप मोठे बक्षीस दिले आहे. त्याने मला त्याच्या सर्वात जवळचा सेवक म्हणून ठेवले आहे. हे ऐकून पत्नी खूप आनंदी झाली आणि म्हणाले, हे देवा, मी तुझे किती आभार मानू.
आज तू माझं ऐकलंस. आता शेठ राजासोबत त्याचा वैयक्तिक सेवक म्हणून राहू लागला. राजाने त्याच्यावर विश्वास ठेवला, कारण शेठ खूप प्रामाणिक माणूस आहे हे त्याला माहीत होते. तो कधीही खोटे बोलणार नाही किंवा अप्रामाणिक राहणार नाही हे राजाला माहीत होते. दरबारात कोणतेही महत्त्वाचे काम असले की राजा ते काम त्या शेठकडे सोपवत असे आणि शेठनेही राजासाहेबांचे काम आपल्या देखरेखीखाली अत्यंत प्रामाणिकपणे करून घेत असे. एके दिवशी राजा आपल्या महालात बसला होता आणि त्याचा सेवक शेठ देखील त्याच्यासोबत बसला होता. तेवढ्यात अचानक एक शिपाई तेथे येतो आणि राजाला सांगतो की राजा, एक साधू तुम्हाला भेटायचे आहे. तेव्हा राजाने त्याला आदरपूर्वक आणण्याची आज्ञा केली. शिपाई बाहेर जाऊन साधूला आदराने आत घेऊन येतो. त्या राजा साधूला आपल्या महालात मोठ्या आदराने ठेवतो आणि त्याला अन्न पाणी वगैरे पुरवतो. यामुळे साधू राजावर खुश होतो. त्यानंतर साधू राजाला म्हणतात, हे राजा, तुमची सेवाभाव पाहून मला खूपच आनंद झाला. म्हणून मला तुम्हाला एक छोटीशी गोष्ट सांगायची आहे जी तुम्ही तुमच्या आयुष्यात नक्कीच अंमलात आणावी. ते म्हणाले की प्रत्येक पुरुषाने नेहमी लक्षात ठेवले पाहिजे की पुरुषाचे आपल्या पत्नीशी नेहमीच चांगले संबंध असले पाहिजेत आणि जर कधी पती पत्नीमध्ये मतभेद किंवा भांडण नसेल तर ते वेळीच सोडवले पाहिजेत, कारण पती पत्नीच्या आपसी कलहामुळे घरात दारिद्र्य आणि आर्थिक तंगी येऊ लागते. यामुळे पती पत्नीमध्ये आपुलकी असणे अत्यंत गरजेचे आहे. रागाच्या भरात कोणतीही पतीने पत्नीपासून दूर राहू नये हे प्रत्येक पुरुषाने लक्षात ठेवावे, कारण यामुळे पतीच्या हृदयात प्रचंड वेदना होतात आणि पत्नीला घराची लक्ष्मी मानले जाते आणि लक्ष्मी दुखावली तर घरात धनाची कमतरता भासते, घरात गरिबी येऊ लागते. प्रत्येक पती पत्नीने नेहमी जवळ राहून एकत्र झोपले पाहिजे, कारण एकत्र झोपल्याने घरात धन समृद्धी वाढते, कारण यामुळे लक्ष्मी सुद्धा प्रसन्न होते. जेव्हा घरातील लक्ष्मी प्रसन्न असते तेव्हा देवी लक्ष्मी नक्कीच प्रसन्न होते. असे बोलून साधू राजाच्या महालातून निघून जातो. काही दिवसांनी राजाचे राणीशी भांडण होते आणि दोघेही वेगवेगळ्या ठिकाणी राहू लागतात, म्हणजेच दोघांचे एकमेकांपासून दूर राहू लागतात. राणी तिच्या खोलीत झोपायची आणि राजा त्याच्या खोलीत एकटाच झोपायचा. पण राणी रोज रात्री राजाच्या खोलीत त्याला पाहण्यासाठी जात असे. राजाच्या सैनिकांमध्ये सैनिकांच्या वेशात एक ढोंगी राजवाड्यात राहत होता, जो दुसऱ्या राज्याचा गुप्तहेर होता. राजा आणि राणी यांच्यात भांडण सुरू आहे हे कळल्यावर तो त्याचा फायदा उठवण्याचा प्रयत्न करतो आणि राजाला मारून संपूर्ण राज्य ताब्यात घेण्याचा प्रयत्न करतो. एका रात्री तो त्याच्या काही साथीदारांसह त्याला मारण्यासाठी राजाच्या दालनात जातो, कारण राजा त्याच्या खोलीत एकटाच झोपला होता. त्याची राणी त्याच्यासोबत नव्हती हे त्याला माहीत होते. गुप्त शत्रूंचा दूत राजाच्या खोलीत शिरला आणि तिथून राणी रात्री राजाला पाहण्यासाठी राजाच्या खोलीकडे येत होती. राजाच्या खोलीत कोणीतरी त्याला मारण्यासाठी जात असल्याचे राणीने पाहिले. हे पाहून राणी ताबडतोब काही सैनिक पाठवते आणि त्या शत्रूला अटक करते. सकाळी जेव्हा राजाला या सर्व पराक्रमाची माहिती मिळते तेव्हा त्याने राणीचे लाखो वेळा आभार मानले आणि पती पत्नीने नेहमी एकोप्याने राहावे असे साधूचे शब्द राजाला आठवतात, कारण यामुळे घरात ऐश्वर्य आणि समृद्धी येते आणि सर्वांचे नशीब चांगले राहते. राणीने त्याला जर योग्य वेळी पकडले नसते तर कदाचित राजाची सर्व संपत्ती आणि प्राण शत्रूंनी हिरावून घेतले असते.
हे खरे आहे की घरातील स्त्री ही स्वतः लक्ष्मी असते आणि लक्ष्मीला नेहमी प्रसन्न ठेवले पाहिजे आणि जर पती पत्नीसोबत झोपले तर पत्नी सदैव आनंदी राहते आणि घरात सुख, शांती, संपत्ती आणि समृद्धी नांदते. मित्रांनो, आजचा ज्ञानवर्धक व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की कळवा आणि कमेंटमध्ये हर हर महादेव, श्री स्वामी समर्थ, जय श्रीराम, जय श्री हनुमान लिहायला विसरू नका. देवांचे देव महादेव तुमच्यावर सदैव आशीर्वादांचा वर्षाव करो हीच त्यांच्या चरणी प्रार्थना करते आणि तुमच्यावरती आनंदाचा वर्षाव हो. धन्यवाद.